हाय, हॅलो आणि welcome आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवत आहे लादी पाव. तर इथं मी घेतलं आहे अर्धा कप कोमट दूध आणि यात टाकली 1 चम्मच साखर. साखर विरघळल्यानंतर आपण यात टाकणार आहोत 2 चम्मच खमीर. खमीर म्हणजेच यीस्ट. आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याला आपण 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला द्यायचं आणि 10 मिनिटांनंतर हे काही असं दिसेल आणि याला आपण छान मिक्स करून घेऊ पुन्हा. नंतर यात टाकायचं आहे 2 कप मैदा आणि 2 कप मैदा चाळून मी घेतला इथं. नंतर यात टाकायचं आहे अर्धा चम्मच मीठ आणि हे आता आपण छान मळून याचा एक डो तयार करायचा आहे. तर हा व्हिडिओ मी याआधी अपलोड केलेला होता लादी पावचा आणि त्याला 14K views आहेत आणि खूप सारे कमेंट्स पण आहेत. आणि त्या कमेंटमध्ये काही असे कमेंट्स होते की मेजरमेंट नाही आहे वगैरे, तर त्यामुळे मी हा व्हिडिओ परत अपलोड करते. तर इथं मी घेतलं आहे 10 ग्रॅम बटर आणि बटर आणि डो आपण छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचा आहे. आणि हा डो आता रेडी आहे. आता याला आपण 2 तासांसाठी रेस्ट करायला ठेवूया. तर 2 तासानंतर डो खूप छान फुलला आहे आणि डबल झाला आहे. तर याला आपण आता पुन्हा मळून घ्यायचं आहे. आणि त्या व्हिडिओला मी व्हॉइस ओव्हर पण केलेलं नाही आहे, नुसतं एक गाणं टाकून दिलं आणि अपलोड केलेला होता. आता म्हटलं छान व्हिडिओ बनवावा आणि बघूया आता याला किती व्ह्यू येतात आणि किती कमेंट्स येतात. तर आपला डो आता छान तयार झालेला आहे. आता हा डो आपण एकसारखा कट करून घ्यायचा आहे आणि एकसारखा कट केल्यानंतर आपण याचे बॉल्स तयार करून घ्यायचे, जेणेकरून आपले जे पाव तयार होतील ते एका शेपचे होतील. तर आता मी हे कट करून घेतले आणि एकसारखे बॉल आपले आता तयार आहे. आणि एका ट्रेला, बेकिंग ट्रेला मी थोडंसं तेल लावून घेतलं. याच्यावर आपण आता तयार केलेले छोटे छोटे बॉल्स आहे ते मी आता ठेवलेत आणि याचे 8 बॉल्स म्हणजेच पाव याचे तयार होणार आहे. आणि याला आता आपण 1 तासासाठी रेस्ट करायला ठेवूया. आणि 1 तासानंतर हे बॉल इतके छान फुललेत आणि डबल झाले. आता याला वरतून मी थोडंसं दूध लावते, ज्याने की कलर खूप छान होईल बेक केल्यानंतर. आणि OTG मी 10 मिनिटांसाठी 180वरती थोडंसं प्रीहीट करून घेतलं आहे. आता आपण हे 180वर 25 मिनिट्स बेक करून घेऊया. आणि आपले पाव आता रेडी आहे आणि खूप छान रंग पण आला याचा, बघू शकता तुम्ही. आणि हे गरम पाववरती आपण एक ओला कपडा थोडा वेळ ठेवायचा, जेणेकरून हे खूप छान नरम होतात. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.